बँक ऑफ बडोदाचा एकशे सतरावा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात साजरा. बँक ऑफ बडोदाच्या माध्यमातून महानगरपालिका शाळा क्रमांक तीन येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, मिठाई व पुष्पगुच्छ देण्यात आले. यावेळी शाखा प्रमुख जितेंद्र मिश्रा, विनोद गडप्पा, अमित पेटकर, प्रदीप जगताप, भरत शिंदे, बलवंत सिंग गाडीवाले व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी साहेबराव कल्याण, मनोबा प्राथमिक शाळा क्रमांक तीन, विष्णुनगर, नांदेड या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी बँक ऑफ बडोदा यांच्या एकशे सतराव्या स्थापना दिनानिमित्त सी एस आर फंडातून बँक ऑफ बडोदाने अ, शाळेतील होतकरू मुलांना, सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना बॅग्स आणि इतर शैक्षणिक साहित्य वाटप केलेले आहे. खरोखरच मी बँक ऑफ बडोदाचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी अ, या ठिकाणी अ, परिस्थितीनुरूप मुलांना अ, जे शैक्षणिक साहित्य आणि बॅग वाटप केले, त्याचं अ, फलित निश्चित स्वरूपात होऊन जाईल आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपक्रम त्यांनी राबवला. मी त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो.